नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा जबरदस्त असा प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं आहे, इकडे रम्या आणि वसूआत्याला जीवा आणि काव्याचं सत्य समजलेलं आहे आणि आता त्या दोघी पण मोठा धमाका फोडणार आहेत. तर रम्या तिच्या आईला म्हणते, बोल तू कधी फोडायचा हा बॉम्ब? म्हणजे जीवा आणि काव्या ह्या दोघंही एकमेकांच्या प्रेमात होते अशी ती लोकं बोलतच असतात. नंतर इकडे आता गुरुजी आलेले असतात आणि म्हणत असतात, 16 डिसेंबरला खूप मोठं वादळ येणार आहे असे ते इकडे सगळ्यांना सांगत असतात. तेव्हा आता वसुआत्या इकडे ठरवत असते की 16 डिसेंबरलाच यांचा बॉम्ब फोडून टाकायचा अशी वसुआत्या इकडे प्लॅनिंग करत असते. आणि ज्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता येणार आहे. जीवा आणि काव्याचं सत्य सगळ्यांना समजणार आहे आणि काव्याला पार्थ कधीच माफ करू शकणार नाही अशी अवस्था निर्माण होणार आहे आणि रम्या आणि पार्थचं लग्न होणार आहे. हा ट्रॅक आता आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला हा ट्रॅक पाहायला आवडेल का ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.